जाहीर करा, जाहीर करा. अरे फडणवीसाचं करायचं काय? अरे फडणवीसाचं करायचं काय? भिकार चोटांनी नेते घेताना चाळून का घेतले नाही? अरे सत्तर सत्तर हजार कोटींचे यांनी घोटाळे केले. आज हे सत्तेमध्ये येतं. आता तू आजूबाजूने सगळे शेतकरीच असतील ना? मग शेतकऱ्यांसाठी काय मागताना आपण एवढं हिमतीने लढायलाच पाहिजे ना. जाऊ दे अँब्युलन्स, जाऊ दे अँब्युलन्स, जाऊ दे. हा, आता खाली बसा, खाली बसा. काय मागितलं या नाजायज सरकारला? काय मागितलं? यांचा जीव. मागचे सहा दिवस झालं मंगेश साबळे जीव जीवाला अगदी पणाला लावून लढत आहे. पण काल कलेक्टर साहेब काय म्हणतायत? ते शक्य असतं वय? यांना लाजा कशा वाटत नसतील हो? यांनी सोडून दिले असतील का? मग शेतकऱ्याचा प्रश्न आला, शेतकऱ्याची अडचण आली, शेतकऱ्याचं काही मांडायचं म्हणलं की सगळ्यात मागे शेतकरी राहतो आणि बाकी सगळे पुढे राहतात. अरे या भिकार चोटांना सत्तर हजार कोटींचा महामार्ग बांधायला पैसे आहेत, पण शेतकऱ्यांच्या नावावरती बावीसशे कोटी रुपयांची मदत तोंडाला पानं पुसणारी दिली. अभूतपूर्व संकट कोसळलं मराठवाड्यावरती. कधी नाही तो पाऊस झाला. अक्षरशः माणसं पुरात अडकली, वाहून गेली, जनावरं वाहून गेली, शेती वाहून गेली. शेती वाहून गेल्यावर शेतकरी शेती कुठून करणार आहे आणि खाणार काय आहेत हे? एकवीस लाखाच्या बेडवरती झोपण्यासाठी यांना वेळ आहे, पण यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती विचार करण्यासाठी वेळ नाहीये. काय ओला दुष्काळाची संज्ञा दोन हजार वीस आधी होती, पण आता नाहीये, कारण की आता सत्तेवर बसलेत. विरोधात विरोधात असल्यानंतर प्रत्येक गोष्ट यांची सोयी नसते, पण जेव्हा हे सत्तेवरती बसतात त्यावेळेस यांना फक्त यांचं पडलेलं असतं. आणि हे भिकार चोट हे आपणच बसवलेले आहेत, हे आपणच बसवलेले आहेत. मला सांगा, पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने मदत आली, एक किलो बी येतं का हो त्यात? येतं का? येईल बी त्यामध्ये? पाच हजार शंभर रुपये तुम्हाला मदत भेटणार आहे साठ टक्क्यांनी, शंभर टक्के पण मदत नाही भेटणार. काय होणार आहे तुम्हाला हेक्टरामध्ये? अडीच एकरामध्ये दोन गोण्याची खत येईन का? मग काय करणार तुम्ही, काय खाणार? काहीच नाही. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्याचं जगणं आज मुश्किल आहे. शेतकऱ्यावरती कर्जाचा डोंगर आहे. कालच्या अतिवृष्टीने अजून तो वाढणार आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या होणार. शेतकऱ्यांना आता तरी जाग व्हा. शेतकऱ्यांना तुम्हाला वाली कोणच नाही. तुम्ही फक्त पक्षापक्षामध्ये वाटल्या गेलात, पण तुम्हाला भेटत काहीच नाहीये. त्या नेत्याच्या मागे हिंडण्यापेक्षा या सरकारला जाब विचारा ना, या व्यवस्थेला जाब विचारा.
का तुमचा बाप पण शेतकरी शेतकरीच ना रे? त्या मुख्यमंत्र्याचा बाप पण शेतकरीच असेल ना? काय खात असेल हा? काय किती वाईट अवस्था आहे. काही मागितलं की अभ्यास करतोय, समित्या स्थापन होत आहेत, त्या समित्यावरती खर्च होतोय, पण शेतकऱ्यांवरती काहीच खर्च होत नाही. माझं स्पष्ट मत आहे, या सरकारनं नाही ऐकलं तर हातामध्ये रुमणं घ्यावं लागेल. ट्रॅक्टरचा काळ जरी असला तरी आम्ही अजून रुमणं विसरलो नाही, कारण की आम्ही जातीनं शेतकरी आहोत आणि आम्ही लढणार, आमच्या हक्कासाठी अगदी शेवटपर्यंत लढणार आणि लढावाच लागेल. शेतकऱ्यांनो, काही नाहीये रे आपल्याकडे, काही नाहीये ना पाण्याच्या सुविधा आहेत. आमदार खासदार आजपर्यंत तुम्हाला पाणी देतो म्हणूनच आमदार झाले असतील, पण या भिकारचोटांनी फक्त आणि फक्त स्वतःच घर भरण्याचं काम केलं आणि आजपर्यंत हे श्रीमंत झाले. तुमच्या पालकमंत्र्याचा बंगला केवढा आहे बघितला कधी? त्याच्या गेटवर तरी जाऊ शकताल का तुम्ही? तुम्ही अजून पण पत्र्याच्या नाही कुडाच्या घरात राहतात, मातीच्या घरात राहतात. ही परिस्थिती आणली कुणावर, कुणी तुमच्यावर? अरे सहा हजार रुपये क्विंटल असणारं सोयाबीन चार हजारावर आलं, त्याचा उत्पन्न खर्च दहा पटीनं वाढला. हे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होते, शेतकऱ्याच्या नावावरती बारा हजार रुपये वर्षाला टाकतात, पण खताची जी भाववाढ झाली त्याच्यामध्ये तुमचे किती पैसे जातात कधी विचार केलाय का? काहीच उरत नाही तुमच्या हातामध्ये. हे सरकार रूपी राक्षस तुमच्या हातामध्ये धतुरा देतात, मतदानाच्या वेळी तुम्हाला गोड बोलतात, तुम्ही पण त्यांचेच होतात, मतदान देतात आणि शेवटी आपल्यावरती ही वेळ येते. आपल्याला एक व्हावं लागेल. शेतकऱ्यांची एकजूट झाली तरच आपण कुठेतरी टिकणार आहोत, नाहीतर शेती हळूहळू कमी होणार, शेतकरी संपत जाणार आणि आपण उरणार फक्त हाडामासाची माणसं. शेती वाहून गेल्यानंतर वीस आणि बावीस हजार रुपयामध्ये गाळ टाकणं होईल का त्याच्यामध्ये? आणि काय मागितलं या सरकारला? अरे सत्तर हजार कोटींचा महामार्ग बांधायचा ह्यांना, ज्याच्यावर गाड्या जाणं पण मुश्किल होईल. वीस हजार कोटी त्याला द्यायला आहेत, पण सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काही मागितलं की हे नऊ लाख कोटी कर्जाचं ढोंग करतात आणि वरतून फुशारकीनं म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. यांनी अख्ख्या लाजा सोडल्या, अख्ख्या. यांच्याकडे पाशवी बहुमत आहे म्हणून हे माजलेत आणि या माजलेल्या भाड्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. हा रविराज साबळे पाटील कायमस्वरूपी मंगेश दादाच्या पाठीमागे असणार, शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत शेतकरी सन्मानाने जगणार नाही, जोपर्यंत शेतकरी उभा राहणार नाही. शेतकऱ्यांशिवाय या देशाचं काहीच होऊ शकत नाही. ज्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात त्याची कृषी बी गायब झाली आणि प्रधान बी गायब झाला, पण बांडगुळ उरले जे सत्तेवरती बसलेत. यांच्या बुडाला अशी आग लागली पाहिजे, धनाधना जाळ लागला पाहिजे या शेतकऱ्यांचा, त्यावेळेस हे सुधारणार, नाही तर हे असेच माजलेलेच राहणार. यांना धडा शिकवावाच लागेल. तुम्ही तुमच्या तालुक्याला, तुमच्या जिल्ह्याला हिरा लाभलाय जो शेतकऱ्यांना एकजूट करू शकतो, जो शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू शकतो. अरे काय नाही केलं त्या माणसानं?
मागचे सहा दिवस झाले उपोषणावरती, रात्री नाकातून रक्त आलं, पण कलेक्टर साहेब म्हणतायत मला वेळ नाहीये भेटायला. साहेब पळून गेले अक्षरशः सुट्टी टाकून दोन दिवसाची पळून. अरे हे जनतेचेच नोकरणार आहे, हे ह्यांना जनताच तर हे करते ना, जनतेसाठीच तर हे ठेवलेले आहेत. पण हे मगरूर आणि माजलेले भाडे आपण जोपर्यंत एकत्र येणार नाहीत, जोपर्यंत आवाज उठवणार नाहीत, तोपर्यंत हे सुधारणार नाहीत. यांचा माज आपल्याला उतरावा लागेल. शेतकरी म्हणून कायमस्वरूपी एक राहावं लागेल. बोला जय जवान, जय जवान, जय जवान. जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. अरे फडणवीसाचं करायचं काय? अरे फडणवीसाचं करायचं काय?
सर्व शेतकरी पुत्रांना विनंती आहे.